नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत आजचे कापसाचे बाजारभाव. आज दिनांक अकरा एप्रिल दोन हजार एकोणावीस. सुरुवातीचे कापसाचे बाजारभाव आहेत. सिल्लोड कापूस कमीत कमी सहा हजार, जास्तीत जास्त सहा हजार तीनशे, सरासरी सहा हजार पाचशे. परतूर कापूस कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे, सरासरी सहा हजार चारशे. घनसांगवी कापूस कमीत कमी पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त पाच हजार आठशे, सरासरी पाच हजार पाचशे. मनवत लोकल कापूस कमीत कमी पाच हजार पाचशे, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे एकतीस, सरासरी सहा हजार एकशे एक्क्याऐंशी. किल्ले धारूर मध्यम स्टेपल कापूस कमीत कमी सहा हजार शंभर, जास्तीत जास्त सहा हजार एकशे पन्नास, सरासरी सहा हजार एकशे सत्तेचाळीस. राळेगाव कापूस कमीत कमी पाच हजार सातशे, जास्तीत जास्त सहा हजार दोनशे सत्तर, सरासरी सहा हजार दोनशे वीस. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.